हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे पिवळा बटाटा. तर आता मटारचा सीझन चालू आहे, तर खूप सारे मटार घालून मस्त अशा मटार सी सीझनेबल अशा भाज्या करून घेणार आहे मी. त्यासाठी मी आज मस्त असा पिवळा बटाटा दाखवणार आहे, एकदम झटपट अशी भाजी आणि सर्वांना आवडणारी. तर ही तुम्ही चपाती किंवा पुरी कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा डोसा वगैरे केला तर त्याच्याबरोबर सुद्धा ही भाजी अवश्य केली जाते. तर एकदम सी सिंपल भाजी आहे. हे बघा, एक चमचा तेल घातलेला आहे, बघू शकताय. आपली कढई मस्त गरम झालेली आहे. तर आता मी ह्यात थोडेसे मोहरी घालून घेते. मोहरी आपली छान तडतडली म्हणजे थोडेसे जिरे घालायचे. जिऱ्यानंतर ह्या हिरव्या मिरच्या घालून घेते. सात आठ हिरव्या मिरच्या आहेत त्या तेलात टाकून घेते. हे बघा, कढीपत्त्याचं पाणी थोडंसं घालते, मस्त हलवून घेऊयात. आता थोडासा कांदा घालून घेऊयात आपण परतून. एक दोन कांदे चिरून घेतलेले आहे मी. ही भाजी तुम्ही बॅचलर लोकांसाठी दाखवत आहे, जी बाहेर शिकायला वगैरे मुलं गेलेले आहेत, तर झटपट काही करून खायचं असेल तर ही भाजी करता येते त्यांना, म्हणून ही भाजी दाखवत आहे मी एकदम झटपट. हे बघा, हे मटार घेतलेले आहेत एक वाटी, मस्त असे फ्रेश मटार आहेत. मटार ही आपण चांगले परतून घेऊया. आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. अर्धा चमचा हळद घालून घेते मी यात. आणि हा बटाटा घालून घेते मी या मटारमध्ये. तर ही सात आठ बटाटे आहेत छोटी छोटी, मी ती छान उकडवून ते झाकून घेऊयात.
काढून आता आपला बटाटा छान पाच मिनिटं वाफलून घेतलेला आहे, बघू शकताय. आता वरून ही कोथिंबीर टाकूयात मस्त अशी भाजीवर. एकदम फ्रेश कोथिंबीर टाकली म्हणजे भाजी एकदम छान लागते, बघू शकताय. एकदम झटपट पाच मिनिटात भाजी तयार झालेली आहे. तर कसा वाटला माझा पिवळ्या बटाट्याचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा रुपाली पाककलेला, आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल, माझा पिवळा बटाटा बघितल्याबद्दल खूप खूप thank you. या बटाटा चपाती खायला.